महाराष्ट्र पोलिसांनी मुंबईत एका हॉटेलमध्ये सुरू असलेल्या देहविक्री व्यवसायाच्या ठिकाणी छापा टाकून एक खळबळजनक गुन्हा उघडकीस आणला आहे. या ठिकाणी छापेमारी करत आरोपीला अटक केली असून सध्या पोलिसांकडून या प्रकरणात अधिक तपास केला जात आहे. मुंबई पोलिसांनी शुक्रवारी चौदा मार्चला मुंबईतील पवई येथील एका सेक्स रॅकेटचा भांडाफोड केला आहे. या दरम्यान पोलिसांनी चार महिलांना हॉटेलमधून रेस्क्यू केले तर एका दलालाला अटक केली आहे. अधिकाऱ्यांच्या मते देहविक्री व्यापारात सहभागी असणाऱ्या या चार महिला स्त्रीलिंग अभिनेत्री आहेत. या संदर्भात आरोपीची कसून चौकशी करण्यात येते. सिने इंडस्ट्रीमध्ये आपली ओळख निर्माण करण्यासाठी पीडित महिला संघर्ष करत आहे. यापैकी एका पीडित महिलेने हिंदी मालिकेत काम देखील केले आहे.